Republican party of India पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचा वाढदिवस आज राज्यात विविध ठिकाणी विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यात देखील जिल्हाप्रमुख उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांचा वाढदिवस विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. हातकणंगले तालुक्यात पक्षाचे तालुका अध्यक्ष अविनाश अंबपकर यांच्या नेतृत्वाखाली येथील पेठ वडगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शहरातील नागरिकांना मसाले दुधाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी हातकणंगले तालुका कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकनेते संघर्ष नायक माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज महाराष्ट्रभर, भारतभर सर्व विविध प्रकारच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारची योजना किंवा एक वाढदिवसानिमित्त कार्यक्रम चालू आहेत. या वाढदिवसानिमित्त आज हातकणंगले तालुक्याच्या वतीनं आम्ही वडगाव व वडगाव परिसर या भागातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना मोफत दूध वाटप व लोकांना त्यांचा सोयीस्कर सगळ्या वही वाटप विद्यार्थ्यांना असं कार्यक्रम नियोजित केले आहेत. आणि या ठिकाणी रामदासजी आठवले साहेबांनी या समाजासाठी नामांतरासाठी अत्यंत प्रयत्न करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला नामांतर करून त्यांनी घेतलं. त्या रामदासजी आठवले संघर्ष नायकाला आज वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.